नाही ना.
नाही. कुठं जायचंय? त्याला वाटतं बाबा विसरला. हो काय हो, मी विसरलो का Babdya? मी विसरलो?
बुजूच नाही आणलाय मला पण बुजू नाही.
अरे बापरे, विसरलो मी. बरं बरं, नाही विसरत मी, घेऊन जातो तुला. हां हां, जातो ना घेऊन, पण मग एका गोष्टीवरती Babdya.
ते मारले.
आता काय खरं नाही गड्या, त्याने बघितलं वाटतं.
हम्म, ब्राह्मण त्यांचं झालेलं गुसगुस.
भांडणं चालू होती ना, त्याच्यामुळे बघितलं याने.
हम्म.
लय लक्ष असतं याचं बारीक. चल रे, ए चल.
हम्म.
तू तिकडूनच येऊन पळत झडप मारतोय डायरेक्ट. चल Babdya. हो आलं बघ,
ए हेंद्र्या.
हे बघ, हे बघ बघ, लक्ष या दोघाचं एवढं आहे ना. जायचंय का? कशाला जायचंय दररोज? हा, बापाचं गटूड असतं काय?
बोकळायचे.
हा बरोबर.
गटुडे बाबाचं.
ते बघ झालं, रुसलं. बघ रे बाब्या. नाही त्याच्या लक्षात. आपण काय करू, सं संध्याकाळी जाऊ ना बाब्या, संध्याकाळी जाऊ, संध्याकाळी. बरं चल बाबा, चल पटकन उठ, चल. हा चल उठ. धर ग, धर ग, ह्याला कॅप्चर करतो कॅमेऱ्यामध्ये. धर, चल उठ रे, चल पटकन Babdya, चल बस पटकन, चल की उठ, आता नेतो की. चल इथे, चल चल इथे, चल पटकन. आलं बघ. ओय ओ बेकार रे, थांब की एक मिनिट.
हे लय डेंजर खातंय. ओ त्याला त्या खांद्यावर चढल्याबरोबर Babdyala आवडत नाही.
हा चल चल बस. हा चल चल, हो हो चल बाबा तू चल, मार उडी. आता कुठून मारतो? इथं चल इथं. अयो देवा, कसं व्हायचं माझं? पोरं लय डेंजर आहे. हा सारखं सारखं पाहिजे करायचं काय असते खाली बघायला? हा?
काय
बस झालं आता.
काय मला का तुम्ही दोघं आहेत ना बाबड्या. आज मी ह्या दोघाला नाही, आज एकट्या ब्राउनीलाच घेऊन जाणार. दोघं आज संपवून टाकतो यांचा विषय. बस झालं. कुठे ब्राउनी? चल, तिला नकोच असते. चल आपली ब्राउनी एकटीच चल, एकटीच चल. दोघ कसे बघतात बघ.
चोर चोर आहेत.
ब्राउनी बस झालं. दररोज यांना चक्कर पाहिजेच ना. <laughs> होय, डबल डबल पाहिजे का रे तुम्हाला?
इथं बसून राहिले ते.
हा.